तर दोन शिवसेना दोन मेळावे, कोणकोणते महत्त्वाचे मुद्दे असतील, काय वैशिष्ट्ये असतील ते बघूया. तर इकडे नेस्को सेंटरमध्ये होतोय शिंदेंच्या शिवसेनेचा मेळावा, साधेपणाने साजरा होणार आहे तो मेळावा. तर तिकडे पारंपरिक पद्धतीने ठाकरेंच्या शिवसेनेचा मेळावा शिवाजी पार्कवर पार पडेल. फक्त Mmr भागातले कार्यकर्ते उपस्थित राहतील. नेस्को सेंटरमध्ये एकनाथ शिंदेंनी तसं सांगितलेलं आहे, कार्यकर्त्यांना आवाहन केलंय की फक्त Mmr भागातलेच कार्यकर्ते मेळाव्याला उपस्थित राहतील. तर इकडे Shivaji park मात्र राज्यभरातनं Shiv sainik अपेक्षित आहेत. नेस्को सेंटरमध्ये एकनाथ शिंदेंचं प्रमुख भाषण, ज्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तर शिवाजी पार्कवर Uddhav thackeray आपल्या भाषणातनं नेमकं काय बोलतात पाहणं महत्त्वाचं आहे. महापालिका निवडणुका युतीसोबत की स्वतंत्र, हा अर्थातच मुद्दा आहे शिंदेंच्या शिवसेनेच्या दृष्टीने महत्त्वाचा. तर तिकडे राज यांच्यासोबतच्या युतीवर Uddhav thackeray काही बोलणार आहेत का, काही भाष्य करणार आहेत का, हेही बघावं लागेल. मेळाव्यातनं ठाकरेंवर कोणती टीका होणार आहे शिंदेंच्या या मेळाव्यातनं, तिकडे नेमके कोणते मुद्दे असतील. तर मेळाव्यात प्रमुख लक्ष भाजप की शिंदेंची शिवसेना, उद्धव ठाकरेंच्या मेळाव्यात नेमकं कोणाला टार्गेट करण्यात येऊ शकतं. राज ठाकरेंना पुन्हा एकदा चुचकारण्याचा प्रयत्न होऊ शकतो का शिंदेंच्या माध्यमातून, कारण याआधी आपण बघितलेलं होतं भेटीगाठी झालेल्या होत्या. तर इकडे महापालिकेसाठी रणनीतीची आखणीच्या दृष्टीने Uddhav thackeray काही भाष्य करतात का हे बघावं लागेल. तर उद्या हे दोन्ही मेळावे होणार आहेत, त्या मेळाव्यांचं Mahacoverage Abp majhaवर आपण बघणार आहोत. आता पुढची बातमी.